हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मजेत ना? तर चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आजचा व्हिडिओ सुवर्णा व्लॉग्सपासून सुरुवात करूया. सुवर्णा व्लॉग जसं माहीत आहे, सुवर्णाताई आपल्या सर्वांच्या लाडक्या, यांचे व्लॉग्स अगदी सगळे मनापासून बघत असतात. खूप छान व्लॉग असतात त्यांचे. त्या व्लॉगमध्ये रेसिपी, लाईफस्टाईल हे सगळे व्लॉग दाखवत असतात. त्यांची सुरुवात खूप स्ट्रगलने झाली. पहिल्या त्या व्लॉगिंग क्षेत्रामध्ये नव्हत्या, पहिल्या त्या ऑनलाईन काहीतरी काम करायच्या. नंतर त्या व्लॉग्समध्ये आल्या व त्यांना वाळवणीचे पदार्थ त्यांनी दाखवायला सुरुवात केली व ते वाळवणीचे पदार्थ खूप चालले, ते व्लॉग खूप चालले व तिथूनपासून त्यांना यश मिळायला सुरुवात झाली. त्याच्यानंतर त्यांनी मसाल्याचा बिझनेस काढला, ड्रायफ्रूटचा बिझनेस काढला. त्यांचा मुलगा राहुल हा सगळ्या ऑर्डर्स घेत असतो आणि कुरिअर सेंटरमध्ये पण जात असतो. त्यांच्या घरातले सर्वच जण, त्यांचे मिस्टर वगैरे त्यांची मदत करतात. त्यांची माहेरी, त्यांची भावजय, त्यांचा भाऊ त्यांना खूप सपोर्ट करतो. आणि जरी भावजय व्लॉगिंग क्षेत्रात नसली तरी ती या सुवर्णाताईंच्या सबस्क्रायबर्सचा फायदा त्यांना मिळतो, कारण ते सुद्धा वाळवणीचे पदार्थ करतात व सुवर्णाताईंचे सबस्क्रायबर्स ते त्यांच्याकडून मागवतात. त्यांची आणखी एक मोठी बहीण आहे, ती कुरडयांचा व्यवसाय करते व सेम सुवर्णाताईंच्या सबस्क्रायबर्स ते त्यांच्याकडून कुरडया ऑर्डर घेतात. तर त्यांची फॅमिली सगळे खूप मिळून मिसळून राहतात. कोणत्याही कार्यक्रमात एकत्र येतात, मजाक मस्ती करतात. आत्ता रिसेंटली त्यांच्या मुलीचे लग्न झालं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सुवर्णाताई व्लॉग बनवत असतात, म्हणून त्यांचे व्लॉग सर्वांना आवडतात. तर मंडळी, हे आहे एक स्टिकर जे फ्रीजला चिटकवता येतं. त्याच्या मागे थोडंसं एक मॅग्नेटसारखं आहे, त्यामुळे त्याला फ्रीजला आपण सहजपणे चिटकू शकतो. तर याच्यावर लिहिलेलं आहे नो पेन नो गेन. तर जोपर्यंत तुम्हाला पेन होत नाही तोपर्यंत तुम्हाला गेन होत नाही. तर आपल्या आयुष्यात अशा कितीतरी गोष्टी येतात जेव्हा आपल्याला खूप पेन होतं, पण त्यातून आपल्याला काही ना काही असं मिळत राहतं. जसं जसं आपण घराची साफसफाई करतो तेव्हा आपल्याला घर स्वच्छ आणि टापटापीत मिळतं. आपण खूप स्वयंपाक करतो, मेहनतीने पोळ्या करतो, भाजी करतो, आपल्याला चांगलं जेवण मिळतं. तसेच आपण गार्डनची मशागत करतो तेव्हा आपल्याला फळं मिळतात, फुलं मिळतात. आपण व्यायाम करतो तेव्हा आपल्याला चांगलं शरीर मिळतं. तर या गोष्टींमधून आपल्याला पेन होतं, आपल्याला आपला हार्डवर्क जातो, पण आपल्याला काही ना काही गेन होतं. तर प्रत्येक गोष्टीत ही वाक्य खरंच असेल असं नाही, कारण काही काही गोष्टी अशा असतात जिथं आपण एन्जॉय करायला पाहिजे आणि एन्जॉय करूनच आपल्याला गेन मिळायला पाहिजे. तर प्रत्येक बाबतीत हे वाक्य खरंच असेल असं नाही, कारण कधी कधी काय होतं, आपल्याला खूप पेन होतो काही काही गोष्टींमुळे, पण त्याचा गेन मात्र काही होत नाही. काही काही नाती अशी असतात जिथं आपण खूप मेहनत करतो, आपल्याला खूप वाटतं की ते नातं सुधारावं, चांगलं व्हावं, पण ते नातं शेवटपर्यंत चांगलं होत नाही. त्याच्यात आपण खूप मेहनत केली असते, खूप पेन होतं आपल्याला, तरी पण त्याच्यापासून गेन आपल्याला काही मिळत नाही. तसंच आपण आजारी पडतो तेव्हा आपल्याला खूप पेन होतो, आपल्याला वाटतं हा आजार लवकर जावा, पण तो आजार काही लवकर जात नाही. त्यामुळे आपल्याला पेन मात्र होतं, पण गेन मात्र त्यातनं काही मिळत नाही. तर नेहमीच पेन व्हावं असं काही नाही. एन्जॉय करून पण काही काही गोष्टी आपण गेन करू शकतो. जसं आपण एखाद्या फॅमिली ट्रिपला जातो तेव्हा खूप एन्जॉय करतो आणि आपल्याला रिटर्न आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. पुढचे दिवस आपले खूप छान जातात, प्रसन्न वाटते, एनर्जी येते. व पुन्हा डाऊन झाल्यानंतर पुन्हा आपण एखादी फॅमिली ट्रिप काढतो, पुन्हा आपल्याला एनर्जी मिळते. हे तर चालूच राहतं. आपण एखादी मूवी बघतो तेव्हा आपण खूप एन्जॉय करतो तो मूवी आणि आपल्याला त्यातून खूप काही शिकण्यासारखं मिळतं. जसं एखाद्याची ॲक्टिंग असेल, एखादा डायलॉग असेल, एखादं गाणं असेल, आपल्याला त्याच्यातून भरपूर काय काय मिळत असतं. एखाद्या व्यक्तीचा सहवास असेल, आपल्याला त्यांच्या कंपनीमध्ये खूपच छान वाटते, प्रसन्न वाटते व आपल्याला पुढे दिवसभरासाठी काम करण्यासाठी एनर्जी मिळते, पॉझिटिव्हिटी वाटते. तर अशा खूप काही गोष्टी असतात ज्यातून आपल्याला फक्त गेन आणि गेनच मिळत राहते. तर तुम्हाला काय वाटते या सेईंगबद्दल? तुम्हाला पटते काय? तुमचे काय अनुभव आहेत ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मंडळी, वळूया आता दुसऱ्या टॉपिककडे. हा आहे क्रेप फ्लॉवर्स, जे मी घरीच बनवलेलं आहे क्रेपच्या कागदापासून. तर ह्याला साहित्य खूप कमी लागतं. क्रेप पेपर लागतो, फेविकॉल लागतो आणि ह्या ज्या काड्या तुम्हाला दिसत आहेत त्या आपल्या घरातल्या झाडूच्या काड्या आहेत. तर काय करायचं, क्रेप पेपर घ्यायचा, त्याला घडी घालायची आणि त्याला कट करायचं आणि कट झाल्यानंतर ते या काडीभोवती गुंडाळायचं असं आणि त्याला फेविकॉल लावायचा ऑफकोर्स, आणि अशा रीतीने हे फ्लॉवर्स तयार होतात. हे दिसायला खूप सुंदर दिसतात. याचे यूट्यूबवर खूप व्हिडिओज आहेत, तुम्ही ते चेकआउट करू शकता.
आणि माझ्या पण चॅनलवर याचा व्हिडिओ आहे जो मी टाकलेला आहे, क्रेप फ्लॉवर कसे बनवायचे, तो पण तुम्ही चेकआउट करू शकता. खूपच सुंदर आणि आकर्षक ही फुलं दिसतात आणि खूप दिवस टिकतात. ह्याला जास्त मेंटेनन्सची काही गरज नाही आहे. पण काही दिवसांनी काय होतं, ह्याच्यावर थोडी धूळ बसते आणि थोडेसे ते डल पडू लागतात, तेव्हा आपण दुसरे फ्लॉवर्स टाकू शकतो, दुसरे नव्याने फ्लॉवर्स बनवू शकतो. फक्त हीच डिझाईन नाही, क्रेप फ्लॉवरमध्ये असंख्य डिझाईन आहेत. गुलाबाची एक डिझाईन आहे, छोट्या छोट्या पाकळ्यांची एक डिझाईन आहे. यूट्यूबवर याचे खूप व्हिडिओ आहेत व खूप छान वाटतात हे व्हिडिओ बघायला. तुम्हाला कसे वाटले हे फ्लॉवर्स? तुम्ही कधी केले आहेत का क्रेपचे फ्लॉवर्स? नक्की कमेंटद्वारे कळवा. हे क्रेप फ्लॉवर करण्याचा आनंद अगदी वेगळाच आहे. कमी वेळात छान फुले तयार होतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूची घंटीची बेल पण ऑन करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय, धन्यवाद.